राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुखदेव घुंगरे, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर, लोणी, राहता. संपर्क 9765423149. राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक DR Dhavane Patil, civil engineer आणि गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर, लोणी बुद्रुक, राहता.
उद्यापासून राज्यातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळा सुरू होत आहेत. आज शालेय सुट्ट्यांचा शेवटचा दिवस आणि त्यातच रविवार असल्याने शिर्डीत साई भक्तांनी मोठी गर्दी केली आहे. दर्शन रांगा हाऊसफुल झाल्या असून आज सकाळपासूनच साई दर्शनासाठी भक्तांची अलोट गर्दी पाहायला मिळते. दुपारच्या मध्यान्ह आरतीवेळी भाविकांची रांग थेट नगर मनमाड महामार्गावर जाऊन पोहोचली होती. भाविकांना दर्शनासाठी 2 ते 3 तास लागत आहेत. नवीन दर्शन रांगेमुळे दर्शन सुकर झाले असले तरी वाढलेल्या गर्दीमुळे साईभक्तांना देखील अनेक तास दर्शन रांगेत ताटकळत थांबण्याची वेळ आली आहे. शिर्डीतील रस्त्यांसह साईनगरी गजबजून गेली आहे. MY NEWS bureau, Shirdi.
राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक समस्त वैदुवाडी व शांतीनगर, वॉर्ड नंबर 6, लोणी खुर्द, तालुका राहता.
राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक पायरेन्स क्रिकेट ग्रुप, लोणी, तालुका राहता.